जय श्री कृष्णा, राधे राधे. प्यार से बोलो राधे राधे. जय श्री कृष्णा. झालं का जेवण? पाऊस आहे का तुमच्याकड? आता मस्त ऊन पडले आमच्याकडे. बनवाय चालू येसू गिरण चालू आहे. जय श्री कृष्णा, राधे राधे. जय श्री कृष्णा. ओके. हा. हो. काय नाही, हेच बोलले मी, तुझा नाही विषय काढला. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, तुम्ही आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. काम करणारला कधी लाईक द्यायची बरं? काम करणारे खूप मेहनती असते. ओके, काय आता हे केलं गडे.
हो हो, कुठून आहात आपण? आपण आहात बीडहून. बीड बीड बीडवरून आहात आपण. तुम्ही कुठून आहात? पाऊस आहे का तुमच्याकडे सांगा बरं. धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान गोड गोड बोला. पाऊस आहे का आमच्याकडे? असा पाऊस आहे खूप. हं. कुठून आहात? बीड बीड. तुम्ही कुठून आहात ते सांगा. आणि तुमचा पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं असा पाऊस झाला, असा पाऊस झाला, नदी नाल्या एक. चला बरं, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हो का आपला धंदा सकाळपासून दळीत आहे मी येसू. वा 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 वा, इडा म्हणजे आमचंच गाव आहे. इडा आम्ही सासुऱ्याचे आहेत, पण आम्ही बीडला राहतो. दादा आहेत का ताई आता काय माहिती. काय करत आहात तुम्ही? आम्ही मसाला बनवतो, येसर मसाला. आपली दुकान आहे. आमचं गाव केज तालुक्यातील गाव सासुरा इथे आहे, पण आम्ही राहतो बीडला. आपला एक येसर मसाल्याचा धंदा आहे. का एवढा येसर दळला सकाळपासून. ही बाजरीची थापी. आपण बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन. आपण येसर मसाला बनवून विकतो. हॉटेलवाले, धाब्यावाले, दुकानदार, लग्नावाले चटणी देत. बिडा मग आमच्याच गावा शेजारचे आहे. सासुरा गाव माहिती आहे का तुम्हाला? सासुरा, श्री संत एकनाथ महाराज यांचे गाव सासुरा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा. नमस्कार सगळ्याला, नमस्कार नमस्कार. गिरण चालू आहे आपली, म्हणून आपला करा टाइमपास. गिरणीवर दळायचा लय कंटाळा येतो. हे बघा, तेलकट असल्यामुळे हात सारखा असा असा करायला लागतोय. बोट दुखायले ती, लय बोट दुखायले. आता जरा डबे भरले, डबे होती ते जरा.
जय श्रीकृष्ण, राधे राधे. लाईव्हला लाईक आल्याबद्दल धन्यवाद, लाईक केल्याबद्दल बी धन्यवाद. पाऊस आहे का तुमच्याकडे? आहे का पाऊस? कसं उलट राज्य आले, उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात ऊन. रामकृष्ण हरी. गिरण चालू, मसाला दळायला चालू, मसाला मसाला बघा, हे सगळं दळला, हे दळला, ते दळलं, तिकडे येतं इकडे येत. दीड क्विंटल, दीड दीड. दळताना कोण नसतं बोलायला. आपल्या युट्यूबवरच्या ताई, दादाला, मावशीला, काकाला, सगळ्याला बोलत राहायचं आहे का नाही? सगळा आपला परिवार आहे इकडे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान बोला. कुठून पाहता ते बी सांगा, मग मी सांगेल. आपला मसाला धंदा, काळा मसाला, लाल चटणी, येसूर.
धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. कुणी केलं लाईक त्याला छान बाबा, आभारी आहोत आम्ही तुमचे. मी लाईव्ह ह्याच्यामुळेच येत नव्हते, आता लय लाईक करायला लागले आणि यायला लागले लाईव्हला, त्याच्यामुळे बरं. आता मी लाईव्हच होत नव्हते, येत नव्हते कुणी म्हणून. एक नाही तर दोन यायचे, मला बी कंटाळा यायचा. आता यायला लागले, आता पंधरा जण आहेत लाईव्ह, आहे का नाही? कुठून पाहता सांगा बरं, कुठून पाहता? आमच्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. कुठून पाहता? जेवण झाले का तुमचे? आता किती एक वाजला का? चष्मा काढून टाकते मी आता. किती वाजले आता? काय चाललंय तुमचं सांगा बरं, दिसत नाही आता. आता माणसाला काय शंभर वर्ष आयुष्य कुठे आहे? कमीच आहे. त्यातून आता पन्नास चालू माझं. मग काय आता आपली सध्या गॅरंटी आता संपली, पन्नासच्या पुढची गॅरंटी कमी आहे का नाही? म्हणून आनंदी जगायचं, सुखी जगायचं. कधी काय होईल सांगता येतंय का? सुखात राहायचं. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला आमच्या कमेंट करा छान छान, गोड गोड बोला. कुठून पाहतात ते बी सांगा. हे बघा आपल्या मिशनी, तिकडे एक मिशन आहे, तिथे एक मिशन आहे. बघा तुम्हाला एवढा येसर बनवलाय, दाखवते आता मी. हे बघा, हे दळलंय, हे दळलंय, हे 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 चालूच आहे. हे ही एवढी बाजरी ते भाजून ठेवल्यामुळं ते तोंड बांधले. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आमरस पोळ्या खा. आपल्या महाराष्ट्रात मोठं जेवण म्हणजे आमरस पोळ्या आहे का नाही? आपल्या महाराष्ट्रातलं मोठं जेवणच ते आमरस पोळ्या, पुरणपोळी रसासोबत खायची. आता आहे आणि सात आठ दिवस, मग एकदा आता आता पाऊस पडलाय, सात आठ दिवस आमरस पोळ्या. आवाज येतोय का?
आवाज नाही येत? आवाजच येत नाही काय काय बघा आता. मला बी आलाय कंटाळा दळायचा. सकाळपासून दळते, आठ वाजल्यापासून. धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, मराठी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. मला काही वाचता येत नाही इंग्लिश, मराठी येत नाही तर इंग्लिश कवा यायची? शाळा शिकली नाही मी. अगं, आणखी घालावं लागेल चष्मा. हो हो, जेवण झालं ग माय. आत्याबाई कोण असन? आशाबाई का? हम्म, आशाबाई असन वाटतंय मला, आत्याबाई म्हणणारे. जेवण झालं. काय खाल्लं? दही, आणखी बाजरीची भाकरी, ठेसा आणि डाळ कांदा, रात्रीचं वांग खाल्लं. हो का? आशाबाई कधी येते बीडला? आशाबाई आका आली का इकडं? आका आलती ना गावाकडं? माय का ग, सांगा ना आशाबाई, काल आलीस मला भेटून गेली नाहीस तू. हाव, तुमच्या आंब्याचे आंबे आहे का संपले? आशाबाई रसपोळ्या खाया बोलवा जरा मला. एकदा सुद्धा रस खाया बोलू ना, तितकं आंबे वाकले होते तरी. बर, निघलात का बीडला? आंब्याचा रस करा जरा गागरीत आणि बोला आम्हाला जेवायला, आम्ही येऊत काय. गागरीत रस करा जरा, म्हणजे जेवतो ना आम्ही येऊन. आंब्याचा सीझन गेला, वाट बघते मी, वाट बघते, वाट बघते, आज तरी बोलवते आणि उद्या तरी बोलवते आणि आंब्याचा रस खायला. हा, एकदा सुद्धा बोलू ना. आंब्याचा रस खाय बोलवा बघा.
आम्हाला रस काय बोलू आंब्याचा. हा बाई, काय करायली बघा बरं बाबा. ती बघते बाई तुम्ही जेवण. हो हो, जेवण करायलाच येईन मी तिथं आंब्याचा रस खायला. एखादा व्हिडिओ काढीन मी तिथं आल्यावर. छान माझ्या भाऊजाईनं पोळ्या बनवल्यात, आंब्याचा रस खाया बोलवलाय. बघा बरं आता इसरायला लागले वरवर सगळे. ओके, आता कोणही येते, मला काय मराठीच वाचा येते. धन्यवाद धन्यवाद तुम्ही पण लाईव्हला आल्याबद्दल. या बरं सगळेजण. मी तरी आमरस जेवाय बोलविते या. असा रस बनविते मोठा केशर आंबे आणून सगळ्याला जेवाय घालते. आता काय इंग्लिश मला नाही येत, मराठीच बोला, मराठीच, इंग्लिश नाही जमत. हम्म मराठी मराठी. तुमचं नाव सांगा लागतं मला, काय ओळखू येतंय उगा मी आपलं टाइमपास आपला उस घाम गळायला लागलाय बाजरी दळू दळू. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा ना. इंग्लिश न ग हम्म, मराठी बोलले ते चांगलं होतं ना. इंग्लिश नका बोलू, मला येत नाही इंग्लिश. इंग्लिश आपल्याला जमत नाही, मराठी बोला. दादा आहेत का ताई? मराठीतून कमेंट करा. यांनी हॅलो म्हणले. हो हो, ओके ताई, ते येते ओळखू. कोण गेली कुठे आशा? कोणतं गेली आशा बाई? चला बरं या सगळेजण आमरस जेवायला या बरं. आंब्याचा रस बनवणार आहे मी. इंग्लिश बोललेलं मला नाही कळत ते लिहिलेलं, मराठी बोला. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पाच लाईक आले, मला तर चांगले बरं. पाच लाईक आले मला आज, पाच. अंगावर घाम गळायला एवढं काम करते मी. एक सून मला म्हणत नाही काम करतात आमची आई म्हणून. हम्म. रामकृष्ण हरी. बोला बोला, काय चाललंय तुमचं? जेवण झालंय का? पाऊस आहे का आशाबाई गावाकडं? पाऊस आहे का? एवढी एवढी अद्रक द्या आशाबाई आकापाशी, एवढी एवढी अद्रक ताजी द्या आकापाशी.
उरकता उरका नाही दळायचं. एकदम कडक ऊन पडला, कडक कडक. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्ह लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. कमून रडायला लागला गुलू? हो हो जेवण झाले. गुलू कुठे आहे? ए गुलू, गुलू बाळा का रडतो? ये बरं बीडला गुलू. गुलू, सगळ्याचे दुपारचं जेवण झाले का सांगा बरं. मी माझं पण सांगते झालेलं. एवढा घाम आलाय मला. लुगडं छान आहे का बैल घेतलेलं? आवडलं का? छान लुगडं घेतलं माय. आई माझी मायेचा सागर, ही आई माझी आहे का नाही? दिला तिने जीवनाधार, कितीतरी आधार दिलेला आहे तिनं. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाखार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. जीवनाच्या वाटेवरती. येतंय का मला गाणं? माझ्या आईचं गाणं छान आठवलं. माझ्या आई म्हणजे एक जीव आहे. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. जमतंय गाणं? येतंय का मला गाणं? येतंय का सांगा बरं. जमलंय का गाणं? रामकृष्ण हरी. जेवण झालेत का बघा. आता कसं ऊन छान पडलं, आता पाऊस येतोय बघा. आज पाऊस काय म्हणलाय, लगनतीत राहू द्या आणि मला बाजाराला जाऊ द्या असं म्हणला. अद्रक दे बरं का आशा बाई थोडी. अद्रक अद्रक, सुंट सुंट सुट. दादा कुठे गेलाय? उतरुशर दादा बोलू. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान गोड गोड बोला. बाया बटन पडलं.